नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो देवेंद्रजी फडणवीस यांच्या ऑफिशियल व्हॉट्सअप चॅनलवर आपण आलेलो आहे. तर देवेंद्र फडणवीस, ठीक आहे, महाराष्ट्राचे सी एम असून यांच्या व्हॉट्सअप चॅनलवर नेमके काय काय योजनेसंदर्भात टाकलेलं आहे ते बघूया आपण. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज जी बैठक झाली या बैठकीत विविध निर्णय घेतलेले, कोणते निर्णय घेतले आपण बघूया. हे बघा, हे बघा, म्हैसाळ उपसा सिंचन योजनेची ऊर्जा कार्यक्षमता वाढवण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्पासाठी एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटीची मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या योजनेतील अवर्षण प्रवण भागात एक लाख आठ हजार एक एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्राला सुविधा मिळणार आहे. म्हणजे बघा, जे आवर्षण भाग आहे, जे दुष्काळपक्षी भाग आहे, अशा भागाला या ठिकाणी उपसा सिंचन योजनेअंतर्गत तुम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प बनवून देणार आहे, बनणार आहे. ठीक आहे, त्यासाठी पैसे मंजूर झालेले आहे. ठीक आहे, नंतर बघा, अंमली पदार्थ विरोधात टास्क फोर्स करता नवीन नवीन या ठिकाणी नवीन नोकऱ्या तयार केलेल्या आहेत. ठीक आहे, अंमली पदार्थाकरता असो. सहावा राज्य वित्त आयोग स्थापन करायची मान्यता दिलेली आहे. तो सहा वित्त सहावा वित्त आयोग आहे मित्रांनो, तो सुद्धा सरकार देवेंद्र फडणवीस सरकारने मान्यता दिलेली आहे. राज्यातील रोपवेच्या कामांसाठी, म्हणजे जे आपण रोपतो ना, म्हणजे जे पेरतो आपण झाडांची वृक्ष लागवड करतो, वृक्षारोपण करतो, तशा राष्ट्रीय महामार्ग लॉजिस्टिक व्यवस्थापन limited N H L M L या आवश्यक जागा भरून देण्यासाठी मान्यता. म्हणजे हे बघा, वृक्षारोपण करण्यासाठी पण वेगळ्या जागा या ठिकाणी काढलेल्या आहे. आज जळगाव जिल्हा संदर्भात काय आहे बघा, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील वरखेडी लोंढे बॅरेज मध्यम प्रकल्पाच्या एक हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी चौर सत्या सत अठ्याहत्तर लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता या ठिकाणी दिलेली आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, चाळीसगाव भडगाव तालुक्यातील आठ हजार दोनशे नव्वद हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा या ठिकाणी सरकारनं पैसे दिलेले आहेत. ठीक आहे, जळगावकरांसाठी, जळगाव जिल्ह्यातील लोकांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. नंतर पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे, <coughs> हॉस्पिटलला नाल्याखालील पुलाच्या बांधणीसाठी जमीन देण्यास या ठिकाणी मंजूर मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे त्या नाल्याच्यावर पूल बांधण्यासाठी सरकारने मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, आता हे बघा, हे काय या ठिकाणी सांगितलेलं आहे, हे बघा, हे बघा, जास्त वेळ घेणार न भारत वृत्तपत्र आलेलं आहे, सामाजिक सरलता का फिर से केंद्र बनेंगे मंदिर, म्हणजे मंदिर केंद्र बनणार आहे आता सार्वजनिक ठिकाणी, कारण हा जो पक्ष आहे हिंदुत्ववादी पक्ष आहे मित्रांनो. हे बघा या ठिकाणी हे बघून घेऊया आपण, हे काय आहे, हे बघा, हे देवेंद्र फडणवीस आहे. ठीक आहे, हे सिक्युरिटी गार्ड वगैरे आहे. हे बघा, C M C M Devendra Fadnavis arrives at Balapur Thane. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बदलापूर ठाणे या ठिकाणी आगमन या ठिकाणी झालेले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बदलापूर में आगमन. ठीक आहे, हे बघा, बदलापूर पण आगमन झालेलं आहे. असं आपलं काही कामाचं नाही मित्रांनो, जे कामाचं आहे शेतकऱ्यांच्या त्याच्यात घेणार आहे मी. हे पहा, म्हैसमाळ या ठिकाणी उपसा सिंचन योजनेसाठी कार्यक्षमता वाढवणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयासाठी या ठिकाणी सरकारने मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये वरखी लोंढे बॅरेज प्रकल्पासाठी एक हजार दोनशे सत्तावन्न कोटी दोनशे सत्तावन्न कोटी अठ्याहत्तर लाख रुपयासाठी मान्यता दिलेली आहे.
ठीक आहे, तुम्हाला काही जास्त वेळ घेत नाही, एकदम शॉर्टकट म्हणून दाखवून घेतो. हे बघा, या ठिकाणी I T सीचं उद्घाटन केलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी, तुम्ही बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, खूप साऱ्या तुमच्यासाठी खूप योजना आहेत, परंतु या योजना तुम्हाला कोणी सांगत नाही. ठीक आहे, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासुद्धा या ठिकाणी पुतळा आपल्याला बघायला मिळतो. हे बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज बदलापूर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण करत पुष्पवर्षाव केलेला आहे. ठीक आहे, लक्षात घ्या हा निर्णय बघा. आता आता हे अतिशय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. मंत्रिमंडळातील निर्णय बघा, मंत्रिमंडळातील निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ठीक आहे, हे बघा, याचा स्क्रीनशॉट बी काढून घेतो. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला तो खूप खूप महत्त्वाचा ठरेल नंतर. ठीक आहे, ठीक आहे, आता मंत्रिमंडळ निर्णय बघा, अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हैसमाळ उपसा सिंचन योजनेसाठी तुम्हाला सांगितलेलं आहे मी. ठीक आहे, यासाठी पंधराशे एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये मांडण्यात आलेले आहे. नंतर कृष्णा कोयना, कृष्णा कोयना म्हणजे जे या ठिकाणी आपण बघू शकतो दक्षिण महाराष्ट्रामधले जे जिल्हे आहेत, ठीक आहे, तर कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पांतर्गत तकारी व म्हैसमाळ, म्हैसमाळ कुठं आहे हे ते औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये. ठीक आहे, दोन स्वतंत्र उपसा सिंचन योजनेचा समावेश केलेला आहे. नंतर सांगली जिल्ह्यातील मिरज, कवठे, महाकाळ, तासगाव तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोवा सांगोवा व मंगळवेढा या तालुक्यातील आवर्षणग्रस्त भागातील एक हजार आठ एकशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा पुरवली आहे. वीज वापराचा खर्च कमी करणे, ग्रीन एनर्जी निर्मितीसाठी कार्यस्वरूपी ऊर्जा म्हणून म्हणून हे कार्यक्षम जलव्यवस्थापन राबवण्यात येणार आहे. ठीक आहे, हे बघा अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हे बघा या ठिकाणी सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर या लोकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो नक्कीच माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर, जुनी असाल तर काही काळजी करू नका, इतरसुद्धा व्हिडिओ बघत राहा आपले. ठीक आहे, तरी मित्रांनो भेटूया पुढच्या वेळी. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.